रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत Shivan class तुम्ही घरच्या घरी राहून कशा पद्धतीने करू शकता आणि मी ऑफलाईन कसं शिकवते माझ्या स्टुडंटला हेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. की शिकत असताना नवीन जेव्हा तुम्ही शिकतात तेव्हा तुमच्याने काय काय चुका होतात किंवा माझे स्टुडंट जे आहेत ते कसे वर्क करतात, त्यांना मी कशा पद्धतीने शिकवते हेच मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. आणि शिकत असताना त्यांच्याने ज्या चुका होतात त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की नेमकं म्हणजे Blouse शिवत असताना त्यांना पार्ट कुठलं पार्ट कसं जोडायचं किंवा उलट किंवा सीधी बाजू कळत नसेल तर असं सुद्धा होऊ शकतं आणि तुमच्यासोबत देखील असं होऊ शकतं. तर खरंच हा जो ब्लॉग आहे, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो ब्लॉग टाईप आपला असणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते माझे स्टुडंट कसे वर्क करताय. चला तर आपण बघूया.
तर हे पहा, मी हा जो आहे तो माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि फर्स्ट टाईम मी ब्लॉग बनवते की माझं डेलीचं रुटीन कसं आहे किंवा मी Class कशा पद्धतीने घेते, स्टुडंटला मी कशा पद्धतीने शिकवते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही बघू शकता सर्व ह्या ज्या तिन्ही पण स्टुडंट आहेत माझे, त्यांना मी पफ स्लीव्ज दाखवते आणि तिन्ही पण पफ स्लीव्ज बनवणार आहेत. तर मी त्यांना एकच स्लीव्ज बनवून दाखवते व्यवस्थित मोजून मापून, सेम त्या पद्धतीने त्या देखील दुसऱ्या पण स्लीव्ज बनवणार आहेत. तर तिघांच्या स्लीव्ज कशा तयार होत आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या एंडिंगला नक्कीच दाखवणार आहे. ठीक आहे, तर पूर्ण बघा.
आणि ह्या स्टुडंटने बघा कसे कारनामे केलेले आहेत. कटोरीची पट्टी उलटी जोडलेली आहे. टू पीस कटोरी पलटून दाखव. हा, हे पा कटोरी उलट आहे. आता ती उसवते, ही पट्टी याची ती पट्टी याची, इकडे तिकडे.
तर बघा, मी थोडीशी म्हणजे आता क्लासमध्ये जी कॉमेडी झाली ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि आता बाकी मी रेकॉर्डिंग मॅच केलेली आहे, कारण कसं ब्लॉग जो आहे तो खूप भरपूर आपला मोठा झाला असता म्हणून मी थोडा स्पीड पण वाढवला आहे आणि रेकॉर्डिंग मी त्यावर मॅच केलेली आहे. तर आता ही जी स्टुडंट आहे तिला बघा मी व्यवस्थित असं मार्किंग करून प्लेट घ्यायला सांगते, पण तिला थोडं अवघड जात आहे, पण कापड चांगलं असल्यामुळे ती करते प्रयत्न. तर ही स्लीव्ज जरी तुम्ही आता इथं अशा बघतायत पण 2-3 वेळा त्याला उसवण्याची गरज पडलेली होती, कारण प्लेट कमी जास्त झाल्या मग ते मला आवडत नाही म्हणून मी त्यांना परत उसवायला लावते, परत करायला लावते जोपर्यंत आपल्याला फिनिशिंग येत नाही तोपर्यंत. आता ही दुसरी स्टुडंट आहे, हिला पानगडा करायचा आहे आणि हिचा गडा कसा तयार झाला हे देखील आपल्याला व्हिडिओच्या एंडिंगला बघायला मिळणार आहे. तर प्रयत्न करायला आपल्याला काही हरकत नाही. तर मी अशा पद्धतीने शिकवते, जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते तसंच मी हिला देखील सांगते. तर सेम टू सेम असं पॉईंट लावून घेतलेले आहेत. आता तिला मी म्हणजे प्रयत्न करायला सांगते की तू ट्राय कर की तुला आकार जमतोय का नाही असं, मग त्याच पद्धतीने ती आकार देण्याचा प्रयत्न करणार आहे.
जमला तर ठीक, नाही जमला तर मग मी माझ्या हाताने थोडा व्यवस्थित त्या आकाराला अजून छानपैकी असा व्यवस्थित करून देणार आहे. पण असा प्रयत्न तुम्ही करू शकता. आता ही नवीनच स्टुडंट आहे, म्हणजे शिकणारीच आहे मुलगी, तर तुम्ही देखील असा प्रयत्न करू शकता. बघा तिने प्रयत्न केला, थोडा आकार व्यवस्थित आला नाही तिचा, मग नॉर्मल आपण सेफ्टी तसा दिलेला आहे. म्हणजे छानपैकी पानगडा आपण इथं बनवून घेतलेला आहे. थोडी मी मदत केली तिला पानगडा बनवायला. अशापैकी आपला हा जो आकार आहे तो तयार झालेला आहे. आता बघा इकडे हे माझं दुसरं काम चालू आहे. माझ्या कस्टमरचं Blouse आहे ते मी इथं फिटिंगला घेतलेलं आहे. एक जे आहे माझी स्टुडंट ती माझी फिटिंग बघणार आहे ब्लाऊजची आणि हे बाकी जे आहेत ते त्यांचे काम करतायत दोन्ही पण. आता हिचा गळा चिपकून झाला आणि आपली इकडे फिटिंग कंटिन्यू आहे, कारण माझं पण कस्टमरचं Blouse मला द्यायचं आहे आणि त्यांना देखील मी सोबतच शिकवते. म्हणजे त्यांचे Blouse कटिंग झाले का त्यांना Stitching ला देत असते. आता हिची बघा स्लीव्ज दोन्ही तयार झाल्या, दोन्ही स्लीव्ज तयार झाल्याबरोबर तिचे बॉडी पार्ट रेडीच होता आधीच, तर ते देखील ती आता Blouse पूर्ण फिटिंग करणार आहे. आणि व्हिडिओच्या एंडिंगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की तिचं Blouse खूप सुंदर आलेलं आहे. जी पफ स्लीव्ज मी तुम्हाला दाखवली तिचंसुद्धा खूप सुंदर Blouse आलेला आहे आणि हिचा हा जो पानगडा आहे तो देखील खूप छान असा आलेला आहे. तर क्लासमध्ये मी सर्वच लेडीजला म्हणजे आपले एका बॅचचे जे आहेत तर त्यांना सर्व स्टेप बाय स्टेप शिकवत असते की जेणेकरून सर्वांना कशा पद्धतीने काम करतायत, कोणाला कसं जमतंय हे देखील त्यांना कळतं बरोबर. आता हे अशा पद्धतीने माझी ब्लाऊजची फिटिंग झालेली आहे. या ब्लाऊजच्या स्लीव डिझाईनचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे माझे एकाच कस्टमरचे 4 Blouse आहे, हे चारही शिवून झाले का मी तुम्हाला पूर्ण Blouse दाखवेल. आता बघा आपण तिच्या बघा गळा जो होता तो चिपकून झाला, परत त्याला फोल्डसुद्धा झालेला आहे. कापड जास्तीचा अवेलेबल नसतो म्हणून वेगळा रंग लावलेला आहे कॅनव्हासला, पण काही हरकत नाही, तो आतमध्ये जाणार आहे. आणि आपले कस्टमर शिकणारे आहेत तरी देखील Blouse कस्टमरचे शिवतायत. खूप छानपैकी आपलं हे जे Blouse आहे ते त्यांनी देखील एकदम मस्त असे शिवून घेतलेले आहे. तर हे Blouse पूर्ण संपूर्ण शिवून झाल्यावर कसं दिसतंय हे देखील तुम्हाला आता इथंच ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मी 2 दिवसाचा ब्लॉग एकत्र करून तुम्हाला इथं दाखवत आहे. हा माझा पहिला फर्स्ट टाइम ट्राय केलेला आहे मी ब्लॉग बनवण्याचा, की म्हटलं आपले रुटीन जे आहे ते कसे आहे. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला तर नक्कीच सांगा, म्हणजे मी नेक्स्ट अजून एकदम चांगल्यापैकी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेल. आता हिच्या संपूर्ण जो गळा आहे, म्हणजे आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला थोडीशी पफ स्लीव दाखवलेली आहे, थोडासा पानगडा कसा बनवलेला आहे ते दाखवलं आणि माझ्या आपले हे जे आहेत स्टुडंट त्यांनी काय चुका केल्या की बघा, सुरुवातीलाच मी तुम्हाला दाखवलं की तिने 2 पीस कटोरी Blouse शिवून घेतलं, म्हणजे शिवण्याचा प्रयत्न करते. आधी एक शिवून झालेला आहे, माझ्या देखरेखीमध्ये शिवलेलं आहे, ते छान आलं. पण नंतर नेक्स्ट दुसरं Blouse शिवायला ज्या वेळेस घेतलं तिने, तर तिने ज्या पट्ट्या होत्या 2 पीस कटोरीच्या खालच्या त्या उलट जोडून दिल्या. म्हणजे अशा चुका तुमच्याने देखील होऊ शकता. तर बघू शकता फायनल आपला लुक किती छान आलेला आहे ब्लाऊजचा. हा दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आहे.
तर याच्यात हे Blouse आपलं तयार झालेलं आहे आणि जिचे तयार झालेलं आहे तिने सुद्धा ते घातलेलं आहे. आता हा आपला दुसऱ्या दिवसाचा वर्क आहे. सर्वच स्टुडंट बसलेले आहेत ब्लाउजांची कटिंग करायला. ठीक आहे, तर आजचा हा जो ब्लॉग आहे छोटासा, हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा. आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.